अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, बऱ्याच जणांच्या मनामध्ये असे प्रश्न असतात की जे पती पत्नी असतात त्यांच्यामध्ये जेव्हा फिजिकल रिलेशनशिप होतं तेव्हा त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की फिजिकल रिलेशन जेव्हा आपलं होतं तेव्हा मग आपण देवाला हात लावायचा नाही आहे का, मग केस धुवायचेच आहेत का, मग मासिक पाळी असेल तर मासिक पाळीमध्ये देवाला शिवत नाही का, इकडे शिवायचं नाही तिकडे शिवायचं नाही, ही सर्व बंधने का, मांसाहार केला आणि दुसऱ्या दिवशी केस धुतले म्हणजे आपण शुद्ध होतो का, किंवा आपण बाहेर टॉयलेटला गेलो आणि मग आल्यानंतर आपण हातपाय धुतले तरी पण देवाला शिवायचं नाही का, असे अनेक प्रश्न तुमच्या सर्वांच्या मनामध्ये असतील. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही माहिती खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा ही विनंती करते मी. बरेच लोक मांसाहार करतात, मग त्यांच्या मनामध्ये काय विचार येतो, अरे मी आज मांसाहार केलाय मग मी देवाला कसा हात लावू, मी देवपूजा कशी करू, मी पारायण कशी करू, मी उपासना कशी करू, असा अपराधाची जी भावना असते ना ती सतत आपल्या मनामध्ये चालू असते. मग आपण काय म्हणतो, ठीक आहे आज मी मांसाहार केलाय, आज मी देवाला नाही शिवत, आज मी काहीही सेवा नाही करत, उद्या मी अंघोळ करते आणि अंघोळ करताना केस धुते आणि मग मी देवाची पूजा करते. उद्या तुम्ही केस धुतले म्हणजे तुम्ही मांसाहार केलेला तो निघून जाणार आहे का? अजिबात नाही. मांसाहार करणं, केस धुणं याचा कुठेही संबंध नाहीये. केस धुणं ही फक्त आपल्या शरीराच्या शुद्धीकरणाचा एक भाग असतो, त्याचा मांसाहाराशी काहीही रिलेटेड नाहीये. तुम्हाला जर मांसाहार करून देवाला शिवणं, देवापाशी जाणं अपराधीपणाचं वाटत असेल ना, तर हा गिल्ट जाण्यासाठी केस धुवून काही उपयोग नाही. हा गिल्ट जाण्यासाठी फक्त तुम्ही मांसाहार बंद करणं हा एकमेव पर्याय आहे. बऱ्याचशा घरात असं होतं, स्वामींची उपासना पूजा करतात आणि मांसाहार केला जातो. ठीक आहे, मांसाहार करू द्या, पण मांसाहार करूनही काही लोक देवांची, स्वामींची झालं, उपासना झालं, पूजा झाली, पारायण झाली करतात. मग हे खूप चुकीचं आहे. तर मग अशा वेळी तुम्ही मांसाहार बंद करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. पण ठीक आहे, एकाएकी मी सांगितलं म्हणून तुम्हाला मांसाहार बंद होणार आहे का? नाही. पण तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या दिवशी कृपा करून देवाची पूजा, उपासना, पारायण, सेवा करू नका. शक्यतो देवापाशी जाण्याचंच टाळा. आणि केस धुण्याचा आणि मांसाहाराचा काहीही संबंध नाहीये, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. बरेचसे जण काय म्हणतात की जेव्हा पती पत्नीमध्ये संबंध होतो त्यानंतर आपण देवाला स्पर्श करायचा नसतो. जेव्हा आपण आपला संबंध होतो आणि आपण केस धुणार आणि त्यानंतरच आपल्याला देवाला स्पर्श करायचा आहे, असं कुठेही लिहिलेलं नाहीये. कुठल्याही ग्रंथामध्ये हे वाक्य लिहिलेलं नाहीये की पती पत्नीमध्ये संबंध झाल्यानंतर केस धुवूनच मग तुम्ही देवाला शिवू शकता, स्वयंपाक करू शकता, असं कुठेही लिहिलेलं नाहीये. या अंधश्रद्धांना बळी पडू नका, या अंधश्रद्धा दूर करा. तर तुम्ही जे आता बघा, जे जुने कपल्स असतात त्यांच्यामध्ये हा जो संबंध असतो तो सतत नाही, कधी ना कधी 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 होत असतो. पण समजा एखादं नवीन कपल आहे, त्यांच्यामध्ये पहिले 6 महिने वर्षभर जर दररोजच त्यांच्यामध्ये संबंध होत असेल तर त्या स्त्रीने, त्या महिलेने दररोजच केस धुवायचे का? हे शक्य होणार आहे का तिच्याच्याने तरी? आणि दररोज ती समजा वर्किंग असेल, मग तिने दररोजच त्यांच्यामध्ये फिजिकल रिलेशन होतंय, मग ती दररोजच केस धुत बसणार आणि मग स्वयंपाक करणार, मग ती ऑफिसला जाणार, ह्या गोष्टी शक्य नाही आहे. आणि कुठल्याही ग्रंथात कुठल्याही कोणीही असं सांगितलेलं नाही आहे की जेव्हा फिजिकल रिलेशन होईल तेव्हा तुम्हाला केस धुवायलाच हवं, असं काहीही नाही आहे. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेल की जेव्हा पती पत्नीमध्ये फिजिकल रिलेशन होतं तेव्हा तुम्ही स्वयंपाक करण्याच्या आधी, देवाला स्पर्श करण्याच्या आधी फक्त अंघोळ करा. अंघोळ का करायची आहे तर आपलं हायजीन मेंटेन राहण्यासाठी आणि कुठेतरी आपल्या मनामध्ये अपराधीपणाची भावना नको आणि देवाला स्पर्श करताना एक पवित्रता आपल्यामध्ये असावी, यासाठी फक्त जरी तुमच्यामध्ये फिजिकल रिलेशन झालं तरीसुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त अंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही स्वयंपाक करू शकता, त्यानंतरच तुम्ही देवाला स्पर्श करू शकता. त्यामुळे ह्या ज्या अंधश्रद्धा आहेत ना त्या पहिल्या तुम्ही दूर करा. फिजिकल रिलेशनशिप असेल किंवा काही जण काय म्हणतात की ताई आम्ही दुपारी टॉयलेटला जातो, मग आम्ही संध्याकाळी देवाला स्पर्श करू शकता का? अरे ह्या खूप हास्यास्पद गोष्टी आहेत, ह्या सर्व नॅचरल गोष्टी आहेत. म्हणजे जसं की पती पत्नीमधील फिजिकल रिलेशन असेल किंवा शौचाला जाणं असेल, ह्या सर्व नॅचरल गोष्टी आहेत, त्या आपण मुद्दामहून करतो का? नाही. त्यामुळे तुम्ही फक्त अंघोळ करून मग देवाला स्पर्श करू शकता. आणि हो, ही फक्त आपल्या शरीराची वरून वरून शुद्धी असते, पण तुमचं जर मन शुद्ध असेल ना तर अशा गोष्टींचं तुम्हाला बंधन पाळण्याचीही काहीही गरज नाहीये. बघा, काही गोष्टी अशा असतात की तिथे आपल्याला नियम पाळावेच लागतात. म्हणजे समजा तुमच्या मनात जर इतकीच अपराधीपणाची भावना येते की अरे माझं फिजिकल रिलेशन झाले, मग मी देवाला स्पर्श कसं करू, मग अशा वेळी मग अशा उगीचच असं म्हणतात की गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचंय, मग कडकडीत ब्रह्मचार्याचं पालन करावं. मग ते का? कारण आपण कुठेतरी देवाची सेवा करतोय, देवाशी मनापासून एकरूप होणार आहोत, देवाच्या सेवेत लीन होणार आहोत. मग आपल्याला कुठल्याही गोष्टीचं बंधन नको किंवा कुठल्याही गोष्टीची अपराधीपणाची भावना नको, म्हणून तुम्हाला कडकडीत ब्रह्मचार्याचं पालन करावं लागतं. मग अशा वेळी तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करता, कारण तुमचं जे लक्ष आहे ते फक्त आणि फक्त सेवेकडे असायला हवं, नाही दुसऱ्या गोष्टींकडे. मग मी हे नियम पाळू का, मग मी ते नियम पाळू का? नाही. जे नियम सांगितलेत त्याचं जर तुम्ही पालन केलं तर तुमच्या मनात असे विचारही येणार नाहीयेत.
पती पत्नीमध्ये फिजिकल रिलेशन झालं तर केस धुवायचे की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि याबद्दल तुम्ही कृपया करून कसल्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगू नका. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही बाथरूमला जाल तेव्हा तुम्हाला 3 चुळा भरायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही टॉयलेटला जाल तेव्हा तुम्हाला 6 चुळा भरून जे कमरेखालचा भाग म्हणजे हातपाय, तोंड वगैरे ते आपल्याला सगळं स्वच्छ धुवायचं आहे, याने आपल्या शरीराची शुद्धी होते. पण आता हे सर्व करण्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ असतो का? नाही. मग अशा वेळी तुम्ही किमान फक्त तुम्ही बाथरूमला जाल, टॉयलेटला जाल, 3 चुळा तर तुम्हाला आवर्जून भरायच्याच आहे आणि हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, याने तुमच्या शरीराची शुद्धी होते. काही नियमांचं आपल्याला पालन करावं लागतं, तर तुम्ही या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. पहिल्या काळामध्ये कसं व्हायचं की एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यावेळेसच्या ज्या महिला होत्या त्या जास्त करून घरातून बाहेर जात नव्हत्या, त्या घरातीलच कामं करायच्या. तेव्हा असं असायचं की एकत्र कुटुंब पद्धत असल्यामुळे 3-3 4-4 जावा एका घरामध्ये राहायच्या. मग एकीला जर मासिक पाळी आली तर लगेच राहिलेल्या तिघीजणी स्वयंपाक करायच्या, परत दुसरीला पाळी आली की त्याच्यानंतरच्या राहिलेल्या तिघीजणी स्वयंपाक करायच्या. त्यामुळे एकीचं झालं की एक, अशा पद्धतीने त्या स्वयंपाक करायच्या. आणि जसं आता सॅनिटरी पॅड्स वापरले जातात तसं पहिल्या काळामध्ये कापड वापरले जायचे, म्हणजे परकरचे कापड असतील किंवा जे आपल्या आजी लोक साडी वापरतात नऊवारी, त्या साडीचे जे कापड आहेत ते यूज केले जायचे. आणि त्याच्यामुळे काय होतं, जर रक्तस्राव जास्त असेल तर महिलेच्या कधीकधी साडीवरती सुद्धा रक्ताचे डाग पडायचे, कधी किचनमध्येही रक्ताचे डाग पडायचे. त्यामुळे पहिल्या काळामध्ये महिलांना सेपरेट बसवलं जायचं आणि तीच प्रथा आत्ताही चालू आहे. पण तुम्ही विचार करा, तेव्हा एकत्र कुटुंब पद्धत होती. एकीचं जरी झालं तरी बाकीच्या राहिलेल्या जणी स्वयंपाक करू शकत होत्या, त्यामुळे घरातल्या कोणाचेही हाल होत नव्हते, मुलं उपाशी राहत नव्हते, पती उपाशी राहत नव्हते. पण आता सध्या असं आहे की विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे, म्हणजे प्रत्येक घरामध्ये मिनिमम एक नवरा बायको आणि त्यांची मुलं अशी राहतात. मग जर समजा त्या घरातील महिलेला पाळी आली आणि तिनेच जर सेपरेट बसलं तर मग तिच्या पतीचं, तिच्या मुलांचं कोण करणार? मग त्यांना उपाशी ठेवायचं का? अरे, ही एक अंधश्रद्धा आहे. मासिक पाळी ही कसल्याही प्रकारची अपराधाची भावना नाहीये, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे की जी दर महिन्याला प्रत्येक महिलेला येत असते. त्यामुळे ही अंधश्रद्धा बाळगू नका, कारण आपणच जर सेपरेट बसलो तर आपलं कुटुंब उपासमारीने त्यांची उपासमार करण्यापेक्षा अशा गोष्टींना तुम्ही बळी पडू नका. प्रत्येक गोष्ट महिलांनीच का पाळायची? महिलांवरतीच इतकी बंधनं का? तुम्ही बघा, बऱ्याचशा घरातील पुरुष लोक असे असतात की जे तंबाखू खातात, व्यसन करतात, दारू पितात, गुटखा खातात आणि तरीसुद्धा ते देवाचं आलं, ते समजा बाहेरून दारू पिऊन आले आणि देवाच्या समोर बसतात, देवपूजा करतात, देवाला दिवा लावतात, मग ते सर्व चालतं. आणि महिलेला जर मासिक पाळी असेल आणि मग महिलेने देवाला शिवायचं नाही, तिने सेपरेटच बसायचं, तिने केसच धुवायचे, तिने इकडे स्पर्श करायचा नाही, तिकडे स्पर्श करायचा नाही. अहो, जे काही पुरुष जे करतात ते तरी त्यांना एक व्यसन आहे, पण महिलेला मासिक पाळी हे देवाने दिलेले एक वरदान आहे, एक नैसर्गिक अशी प्रक्रिया आहे आणि त्याच्यामुळेच तिला मातृत्वाचं जे सर्वात मोठं दान आहे किंवा मातृत्व तिला प्राप्त झालेलं आहे. एक महिला एका मुलाला, एका मुलीला जन्म घालते म्हणून तर हे सर्व जग चालू आहे, बरोबर? आणि मग याला आपण कशा प्रकारे म्हणू शकतो की हे अशुद्धच आहे, हे चांगलंच नाही आहे म्हणून आपण सेपरेट बसायचं? तर असं काहीही नाही आहे. जर असं 4 दिवस 5 दिवस आपण सेपरेट बसून आपल्या आयुष्यातील दिवस असेच वाया घालवत बसतो. आज महिला कुठे चाललेल्या आहेत? महिला चंद्रावर चाललेल्या आहेत, महिला एरोप्लेन उडवत आहेत, रेल्वे चालवत आहेत आणि मग त्यांनी जर असेच 4 दिवस त्यांच्या आयुष्यातील घालवले तर आज त्या तिथे असता का? नाही. आपण या गोष्टींमध्ये गुरफटून न राहता आपल्यालाही या अंधश्रद्धांपासून बाजूला व्हायचं आहे. ठीक आहे, तुम्ही स्वामींची सेवा करता, तुम्ही गुरुचरित्र पारायण करता, तुम्ही नवनाथ वाचताय, तुम्ही आपली नित्याची देवपूजा जी आहे या सर्व गोष्टींमध्ये पवित्रता ठेवण्यासाठी जेव्हा तुम्हाला मासिक पाळी असेल ते 4 दिवस ते 5 दिवस तुम्ही सेपरेट, फक्त तुम्ही ते 4 दिवस 5 दिवस पाळा, तुम्ही देवाची सेवा करू नका, घरातील इतर कामे तुम्ही करा पण फक्त देवाची सेवा करू नका, पारायण करू नका, उपासना करू नका, पूजा करू नका, देवांची पूजापाठ करू नका. या गोष्टी फक्त देवांची पवित्रता राखण्यासाठी आणि आपल्या मनाला एक आत्मिक समाधान, सुख मिळण्यासाठी या गोष्टींपासून तुम्ही ते 4-5 दिवस लांब राहा, पण अंधश्रद्धांना तुम्ही बळी पडू नका. उलट आपले स्वामी समर्थ महाराजच सांगतात की त्यांना मासिक पाळी हा कधीच विटाळ वाटत नव्हता. उलट त्यांनी त्यांच्या एका भक्ताच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती आणि तो जो मनुष्य होता त्याच्या बायकोला त्या दिवशी मासिक पाळी येते आणि तिला मग ते सेपरेट बाहेर एका गावातील झाडाखाली बसायला सांगतात, घरात तिला ठेवत नाहीत. आणि मग जेव्हा स्वामींना ही गोष्ट कळते तेव्हा स्वामींना त्या गोष्टीचा अतिशय राग येतो. स्वामी त्या ठिकाणी प्रसाद ग्रहण न करता तिथून ताट उचलतात आणि त्या महिलेपाशी येतात जिला मासिक पाळी आलेली होती. त्या महिलेला जवळ घेतात आणि तिला तो प्रसाद खायला देतात. कारण स्वामींना अशा गोष्टींचा खूप राग होता. स्वामी कधीच मासिक पाळीला विटाळ समजत नाही, कारण ते एक मातृत्वाची एक नैसर्गिक अशी गोष्ट देवाने आपल्याला वरदान स्वरूपी दिलेली आहे. त्यामुळे स्वामीच असं सांगतात की या गोष्टी पाळू नका, पण तरीसुद्धा आपल्या जगामध्ये खूप अंधश्रद्धा पसरवलेल्या आहेत, बिना बुडाच्या सर्व गोष्टी चालू आहेत. आपण या व्हिडिओमध्ये जसं की पती पत्नीचा संबंध असेल तर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, शौचाला गेल्यानंतर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, मासिक पाळीच्या रिलेटेड कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे हे पाहिलं आहे. पण जेव्हा समजा तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात आणि अचानकच तुम्हाला टॉयलेटला जावं लागलं तर अशा वेळी तुम्ही टॉयलेटवरून आल्यानंतर नक्कीच आंघोळ करा, केस धुवा आणि मगच गुरुचरित्र पारायण करा. कधी कधी बघा काय होतं की आपण देवपूजा करतोय, पारायण करतोय, आपल्याला अचानकच जांभळ्या यायला लागतात, झोप यायला लागते, शिंका येतात, ढेकर येतात. या सर्व नैसर्गिक गोष्टी आहेत, या आपण रोखू नाही शकत. अचानक टॉयलेट येणं, अशा सतत ज्या गोष्टी असतात ना त्या सर्व नैसर्गिक आहेत आणि याला आपण किती अडवण्याचा प्रयत्न केला ना तरी आपण या गोष्टी अडवू शकत नाही. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करताना असं सांगितलं जातं की सात्विक अन्न ग्रहण करा की जेणेकरून तुम्हाला ढेकर येणार नाही, जांभया येणार नाही आणि अचानक टॉयलेटला जावं लागणार नाही. ठीक आहे, गुरुचरित्र पारायण करताना तुम्हाला अचानक टॉयलेटला आलं, तुमचं पोट खराब झालं, तुम्हाला जुलाब होत आहेत, तुम्ही जाऊ शकता. पण मग गुरुचरित्र हे जे पारायण आहे त्या पारायणाच्या वेळी मग तुम्ही अंघोळ करा, केस धुवा, अशा गोष्टी फक्त तुम्हाला पाळायच्या आहेत, बाकी काहीही नाहीये. ज्या गोष्टी खरंच पाळायच्या आहेत त्या पाळायच्याच आहेत, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं आपल्याला सूट नाही आहे. पण ज्या गोष्टी नाही पाळायच्या, ज्या गोष्टींची उगीचच अंधश्रद्धा सर्वांनी पसरवलेली आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे, ती कृपया करून ती अंधश्रद्धा दूर करा. उलट जर पुरुषांनी दारू पिली तर पुरुषांनी देवपूजा करू नये, देवाला स्पर्श करू नये. पुरुषांनी तंबाखू खाल्ली देवाकडे जाऊ नये, पुरुषांनी सिगारेट ओढली, पुरुषांनी व्यसन केलं देवाला स्पर्शही करू नये असं मला वाटतं. उगीचच महिलांना टार्गेट करणं हे खूप चुकीचं आहे आणि यामधून पुरुषांना म्हणजे महिलांचं पुरुषांशी कंपॅरिझन केलं आहे किंवा पुरुषांना नावे ठेवली आहेत असा या व्हिडिओचा अजिबातही उद्देश नाही आहे. यामध्ये फक्त एवढंच सांगितलेलं आहे की कशा प्रकारे मासिक पाळी असेल, पती-पत्नीतील संबंध असेल, आपण टॉयलेटला गेल्यानंतर कशा प्रकारे देवपूजा करण्यासाठी काही नियम आपल्यामध्ये बनवलेले आहेत की ज्याला कुठल्याही ग्रंथाची जोड नाही आहे, कुठल्याही शास्त्रामध्ये तसं सांगितलेलं नाही आहे, कुठल्याही ज्योतिषाने तसं सांगितलं नाही आहे, पण उगीचच बिनबुडाचे सर्व नियम काढलेले आहेत ना, त्या गोष्टींबद्दल फक्त आज या व्हिडिओमधून क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे कुणीही वाईट वाटून घेऊ नका. तुम्हाला हे विचार पटले तर तुम्ही कमेंट करा, नाही पटले तर तुम्ही कमेंट करा, मला काहीही हरकत नाही. फक्त मी माझे विचार तुमच्यापर्यंत मांडलेले आहेत. बऱ्याचशा घरांमध्ये पुरुष लोक काय करतात, दारू पितात आणि त्या महिलेवरती हात उठवतात, म्हणजे साक्षात त्या घरातील लक्ष्मीचा ते अपमान करत असतात, तिच्यावरती शंका घेतात, तिच्याशी वादविवाद करतात, तिच्यावर हात उभारतात. या सर्व गोष्टी करणं ही खूप चुकीचं आहे. कृपा करून या गोष्टींपासून तुम्हीही लांब राहा. तुम्हाला मासिक पाळी आली आहे ना, तुम्ही देवघरापासून 4 फूट लांब राहा, 4 हात लांब राहा. तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती तुम्ही देवांना बोलू शकता.
फक्त एवढं मी काय म्हणेल की फक्त 5 दिवस आहेत ना, तुम्ही नका जाऊ 5 दिवस देवांपाशी, पण देवांशी बोलायचंच नाही आहे, देवांचं नामस्मरण करायचं नाही आहे की देवांचं नावसुद्धा मुखात घ्यायचं नाही आहे, असं कुठेच नसतं. किंवा मासिक पाळी आहे, देवांना हातही जोडायचा नाही, असे खूप नियम आहेत. असं काहीही नाही आहे. फक्त ते 5 दिवस तुम्ही देवांपासून लांब राहा, पण देवांना हात जोडू शकता, प्रार्थना करू शकता. आणि खूपच असं केसच धुवायला हवं, घरात गोमूत्र शिंपडायला हवं, सेपरेटच बसायला हवं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ही एक अंधश्रद्धा आहे, त्यांपासून तुम्ही फक्त दूर राहा. मंदिरामध्ये गोमूत्र शिंपणं किंवा मासिक पाळी असेल तर आपण जात नाही, कारण त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती असते, त्या ठिकाणी मूर्तीमध्ये प्राण असतात, त्यामुळे तिथे या गोष्टी सर्व चालतात. पण आपण संसार करतोय, आपण त्या घरामध्ये राहतोय आणि त्या ठिकाणी जर असं सतत करणं, ह्या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमधून अगदी छोटीशी माहिती होती की जर तुम्ही पती-पत्नीमध्ये रिलेशन झालं तर देवाला कशाप्रकारे तुम्ही शिवायचं आहे किंवा शिवायचं नाही आहे, त्याचे काही नियम आहेत, किंवा शौचाला गेला तुम्ही किंवा मग तुम्हाला मासिक पाळी असेल, या सर्व गोष्टींमधून तुम्हाला पडणारे प्रश्न, म्हणजे साहजिकच हे जे प्रश्न आहेत ते प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला पडतातच. तर हे जे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज या व्हिडिओतून मिळाली आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्हाला काही पटलं असेल नसेल कमेंटमधून मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.